भाजपाला सत्तेपासून रोखण्यासाठी व धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजपाला पराभूत करण्यासाठी दलित रिपब्लिकन आंबेडकर चळवळीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करत त्यांना मतदान करण्याचं आवाहन SC, ST, OBC अल्पसंख्याक समाजाला केले आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत दलित नेत्यांनी ही भूमिका मांडली आहे. गेल्या 10 वर्षात देशाचे सर्वोच्च सत्ता भाजपाच्या हातात आहे. सत्ता काळातील सरकारच्या कामकाजाचे आकलन करून विश्लेषण केले असता 10 वर्षात गरिबांच्या पिळवणुकीचे, श्रीमंतांच्या कल्याणाचे, SC, ST, OBC अल्पसंख्याकांचे शोषणाचे, त्याचबरोबर भारतीय संविधानाला डावलून त्याची दखल न घेता चालणारे शासनाचे आहे. आता पुढील 5 वर्ष भाजपा पुन्हा सत्तास्थानी आल्यास भारताचे संविधान रद्द केले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच 2024ची निवडणूक शेवटची निवडणूक ठरू शकते. म्हणून भाजपाला सत्तेपासून रोखण्यासाठी निवडणुकीत भाजपा विरोधात उभ्या असलेला जो उमेदवार भाजपाला पराभूत करण्याच्या शर्यतीत आघाडीवर आहे, त्याला SC, ST, OBC अल्पसंख्याकांनी मतांची ताकद पुरवली पाहिजे. रिपीट, मतांची ताकद पुरवली पाहिजे. त्यामुळेच धुळ्यात भाजपा उमेदवाराला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा देत असल्याची माहिती ज्येष्ठ दलित नेते बाबा हातेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, प्राध्यापक अनिल दामोदर, Advocate Rahul Wagh, comrade LR. Rao, comrade Popat Chaudhari, प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र मोरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचं सरकार देशाच्या केंद्रस्थानी सत्तेत आहे. या कालखंडाच्या सरकारचं कामकाज, सरकारचा कारभार आणि सरकारची विविध विषयाच्या संदर्भातली धोरणं यांचं मला जे काही आकलन झालं आणि त्याचं आम्ही अवलोकन केल्यानंतर जे विश्लेषण केलं, त्यावरून आमच्या असं लक्षामध्ये आलं की या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो मूळ पुरुष आहे RSS, हा का नव्हता? कारण त्यांना या देशात एक चालकानुवर्ती सत्ता हवी होती आणि एक चालकानुवर्ती सत्ता म्हणजे तो माणूस आणि त्यांचं ते जी काही चौकट आहे ते ठरवेल त्या पद्धतीचा कारभार या देशामध्ये हवा होता. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आपल्याला आपलं संविधान, देशाचं संविधान हे अजूनही वाटत नाही. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ज्या अर्थी या देशाच्या संविधानाला बदलवायला हे निघाले, त्या अर्थी संविधानातली धर्मनिरपेक्षता, संविधानाने अनुस्यूत केलेली समाजवादी समाजरचना, लोकशाही गणराज्य, समता, बंधुता या सगळ्या बाबी मोडीमध्ये निघण्याची भीती आम्हाला वाटायला लागली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जरी राजकीय पक्ष म्हणून 100% आम्ही काँग्रेसशी सहमत नसलो तरी जी इंडिया आघाडी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील महाआघाडीच्या विरोधामध्ये त्यांना पराभूत करण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे, त्या आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका दलित आंबेडकरी रिपब्लिकन जनतेने घेतलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.